नमस्कार मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्हाला लावायचं होतं गोळी खत. तर त्यासाठी जे साहित्य लागत होतं ते साहित्य घेऊन मी आणि भाऊ चाललो होतो शेताकडं. तर शेताकडं आलो तर बघतो तर काय, भात खूप हिरवं झालं होतं. आणि ही एक गोळी ना, ती ही 2.70 ग्रॅमची असते आणि ती 4 जोडांच्या मध्ये लावायची असते. त्यामुळे आपण जे युरिया, दाणेदार जे खतं टाकतो ना, त्या खतांचे 40% बचत होते गोळी खत लावल्यामुळं. मग काय, मी पण घेतल्या गोळ्या लावायला. तर गोळ्या लावता लावता मला एक डायलॉग आठवला, नात करते का भात खायला लागते मग ना गोळ्या लावायलाच लागत्यात. गोळ्या वगैरे लावून झालं आणि घरी आले आणि बघते तर काय, पाय झाले होते लाल लाल. मग समजून गेले की कुये होणार आहेत. मला इंस्टाग्रामवरती खूप सारे उपाय पण सांगितले होते, ते पण ट्राय केले होते. आणि माझ्याकडे क्रीम होती, मग मी पटकन क्रीम लावून घेतली, कारण उगाच जास्त व्हायला नको. तुमच्या पण गोळ्या लावून झालेत का कमेंटमध्ये नक्की सांगा.